नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की एखादी स्त्री सतत विचार करत राहते, मग तिच्या आयुष्यात कितीही लोक असले तरी तिच्या मनात कुठेतरी तुमच्यासाठी एक खास जागा का असते? आज आपण अशाच या जबरदस्त मानसशास्त्रीय कारणाविषयी जाणून घेणार आहोत. ती पुन्हा विचार करण्यासच प्रवृत्त होते. मित्रांनो, काय करायचे? रहस्यमय बना. तिच्या आयुष्यात एक रहस्य निर्माण करा. कधी खूप लक्ष द्या, तिच्या जवळ राहा, तिची काळजी घ्या, तर कधी पूर्णपणे गायब व्हा. म्हणजेच तिला तुमच्या अनुपस्थितीची जाणीव होऊ द्या. तिलाही जाणवू द्या की ती तुम्हाला पूर्णपणे समजू शकली नाहीये. त्यामुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल अधिक आकर्षण निर्माण होईल. मित्रांनो, विचार करायला लावा. जेव्हा तुम्ही तिच्याशी बोलता तेव्हा असे काही बोला ज्यामुळे तुम्हाला तिच्याबद्दल विचार करण्यास भाग पडेल. तुमच्या बोलण्यात एक अशा प्रकारची गूढता असू द्या. उदाहरणार्थ, जर तिने तुम्हाला विचारले की तुमच्या आजकाल इतके कमी का झाले आहेत, तर मित्रांनो, तर तुम्हाला सरळ कामात व्यस्त होतो असे उत्तर देऊ नका. मित्रांनो, प्रत्येक वेळी भेटणे आवश्यक नसते. कधीकधी अंतर संबंधांना अधिक खास बनवते आणि लोकांना एकमेकांबद्दल विचार करायला लावते. असे काहीतरी सांगा, त्यामुळे ती तुमच्या बोलण्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करेल ती आणि तुमच्याबद्दलचे अधिक विचार करेल. मित्रांनो, इमोशनल अँकर तिच्या भावनांशी जोडा. मित्रांनो, नियंत्रण तुमच्याच हातात ठेवा. फक्त तिच्यासोबत व्यवस्थित राहणे पुरेसे नाही, तर तुम्हाला तिच्या भावनांशी खोलवरती जोडावं लागेल. अनेक लोक विचार करतात की तिच्या प्रत्येक दुःखात आणि तिच्या त्रासात सहानुभूती दर्शवून किंवा तिच्या प्रत्येक समस्येत सहभागी होऊन तिच्याजवळ येऊ शकतात. पण हे सत्य आहे की जर तुम्ही नेहमी तिच्यासाठी उपलब्ध असाल तर ती तुमची किंमत नजरेतच कमी होऊ शकते. तिला तुम्हाला माहीत धरण्याची सवय लागून गेलेली असते. मित्रांनो, हे संकेत जर तुम्हाला मिळत असतील तर समजून जा, स्त्री तुमच्या प्रेमात पडली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ.